महाराष्ट्रात सध्या दोनच रस्ते भ्रष्टाचारासाठी गाजतायत. त्यापैकी एक मुंबई गोवा आणि दुसरा वाडा मनोर भिवंडी. त्यापैकी मुंबई गोवा रस्त्याच्या ठेकेदारांवर गुन्हे दाखल झाले, ठेकेदाराला अटकही झाली, त्यांनी काम वेळेत पूर्ण केलं नाही आणि रस्ता निकृष्ट दर्जाचा केला असा त्याच्यावर ठपका ठेवण्यात आला. म्हणजे फक्त ठेकेदारच नाही तर जी कोणती कंपनी होती त्या कंपनीचे जे संचालक होते त्या सर्वांवर शासनाने गुन्हे दाखल केले. वाडा भिवंडी रस्त्याचाही भ्रष्टाचार प्रचंड गाजतोय. म्हणजे खरं तर तो विधान परिषदेमध्ये चांगलाच गाजला होता. सत्ताधारी पक्षाचे आमदार प्रवीण दरेकर यांनी अक्षरशः ठेकेदाराच्या भ्रष्टाचाराचे वाभाडे काढले, संपूर्ण भ्रष्टाचार चव्हाट्यावर आणला, मोठी घमसान चर्चा घडून आणली. बांधकाम खात्याचे मंत्री रवींद्र चव्हाण यांनी उत्तर देताना तो भ्रष्टाचार झालाय हे मान्य केलं आणि चौकशी होईल असं सांगून एस I T लागेल, ब्लॅकलिस्ट केलं जाईल असंही आश्वासन दिलं. एस I T blacklist राहू द्या, पण ज्या रस्त्याची चौकशी झाली आणि चौकशीमध्ये भ्रष्टाचार सिद्ध झाला त्या वाडा भिवंडी रस्त्याच्या ठेकेदारावर आजपर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. म्हणजे फाईल मंत्रालयात पडू नये, कधी फासावर द्यायचं हे आम्ही ठरवू असं ज्येष्ठ मंत्री म्हणतायत. प्रत्यक्षात ठेकेदाराच्या दबावाखाली हे मंत्री आणि आमदार आहेत असं वाटायला लागतंय. मुंबई गोव्याच्या ठेकेदारावर कारवाई होते, अटकही होते, मात्र वाडा भिवंडी रस्त्याच्या ठेकेदारावर कारवाई का होत नाही असा प्रश्न आता विचारला जातोय. म्हणजे खरं तर त्यामागची कारणं काय आहेत याचा शोध घेतला पाहिजे. म्हणजे पैसे घेऊन सर्व काही मॅनेज होतं का? विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये प्रश्न येऊनही जर कारवाई होत नसेल तर विश्वास कुणावर ठेवायचा असाही प्रश्न विचारला जातोय. कारवाई होऊ नये, ठेकेदाराला पाठीशी घातलं जावं म्हणून कुणाचा दबाव आहे का? मंत्रालयातील कुठला वरिष्ठ अधिकारी किंवा मंत्री या ठेकेदाराला पाठीशी घालतोय असाही प्रश्न विचारला जातोय. जर विधानसभेमध्ये विधान परिषदेमध्ये प्रश्न चर्चेला जाऊन आश्वासन दिलं जातं आणि तरीही पुन्हा पुन्हा त्याच ठेकेदाराला काम का दिलं जातं? म्हणजे खरं तर वाडा भिवंडी रस्त्यावर आता प्रत्येक महिन्या दोन महिन्यातून खड्डे भरण्याचं टेंडर निघतंय. म्हणजे खड्डे भरले दाखवलं जातंय, टेंडर निघतंय, बिलं काढली जातात, खड्डे आहेत तिथेच आहे. म्हणजे एकाच रस्त्यावर खड्डे भरण्यासाठी किती खर्च केला जावा याला काही मर्यादा आहेत की नाही? की हा रस्ता ठेकेदारांना चरण्यासाठी कुरण म्हणून जाहीर केलेला आहे, असाही प्रश्न आता विचारला जातोय. जे पुन्हा पुन्हा त्या रस्त्यावर का खर्च केला जातोय? खरं तर हा रस्ता कायमस्वरूपी व्हावा म्हणून शासनाकडे सर्वांनीच पाठपुरावा केला. शासनाने याला कोट्यावधी रुपये मंजूर केले, अगदी साडेसातशे कोटींचं टेंडरही निघालं, मात्र ते टेंडर आजही ओपन झालेलं नाहीये. म्हणजे आठवड्यातून प्रत्येक वेळेस सांगितलं जातं की पुढच्या तारखेला टेंडर ओपन होईल. सहा वेळा तारखा बदलल्या गेल्या. आता तेवीस सप्टेंबर ही नवीन तारीख आहे की तेवीस सप्टेंबरला हे टेंडर उघडेल. नेमकं या टेंडरमध्ये घोळ काय आहे, म्हणजे कुणाच्या घशात घालण्याचा डाव किंवा कट हा शिजतोय. खरं तर मंत्रालयामधून या संदर्भात शोध घेतला पाहिजे की कोणता असा मंत्री आहे, कोणता आमदार खासदार आहे की एक त्याच त्याच ठेकेदाराला काम देण्यासाठी ही सगळी कागदपत्रांची हेराफेरी केली जाते, वारंवार तारखा बदलल्या जातात. सात महिन्यापूर्वी ज्या रस्त्याचं भूमिपूजन झालंय तो रस्ता तात्काळ होईल असं मंत्र्यांनी जाहीर सभेतून आश्वासन दिलंय. त्या रस्त्याचं टेंडर सात महिने झाल्यानंतरही ओपन होत नाही, यामागची नेमकी कारणं काय आहेत याचा शोध घेतला पाहिजे. म्हणजे खरं तर हा रस्ता लवकर झाला, तो चांगला झाला तर खड्डे भरण्याचं जे काही कुरण आहे, बोगस बिलं निघण्याचं जे षडयंत्र आहे, जो कट आहे, तो उधळला जाईल आणि म्हणून या टेंडरला वेळ लावला जातोय का? आणि हा रस्ता जो आहे तो नक्की होईल का? कारण जो रस्ता जर झाला तर या बदमाश ठेकेदारांचे बोगस बिलं काढण्याचे सगळे धंदे बंद होतील आणि हा ठेकेदार ज्या आमदार खासदारांना मंत्र्यांना पोचतोय त्यांचेही वांदे होतील आणि म्हणून हे साडेसातशे कोटींचं टेंडर हे लटकवलं जातंय. म्हणजे खरं तर भूमिपूजन ज्यावेळेस झालं त्यावेळेस सांगितलं गेलं की बाराशे तेराशे कोटींचा हा रस्ता आहे, तो लवकरच होईल, मात्र त्याचं टेंडर काही ओपन होत नाही. तिथे झारीतले शुक्राचार्य कोण याचा आता शोध घेतला पाहिजे. म्हणजे खरं तर आमची शासनाला या वाडा भिवंडी मनोर रस्त्यावरनं प्रवास करणाऱ्या सगळ्या प्रवाशांची एक विनंती आहे, तुमचा जो कोणी लाडका ठेकेदार आहे त्याच्यासाठी खास बोगस बिल काढण्यासाठी एक बोगस टेंडर काढा आणि एकदाच काय त्याला हजार दोन हजार पाच हजार कोटी देऊन टाका, आमची अजिबात त्यासाठी हरकत नाहीये. मात्र हा रस्ता एका चांगल्या ठेकेदाराला द्या आणि एक टेंडर फक्त रस्त्यासाठी काढा का त्याच्यातून फक्त रस्ता बनल. रस्ता व्हावा ही सगळ्यांची इच्छा आहे, मात्र एक वेगळं टेंडर ही सगळी पोसणावल जी आहे अधिकाऱ्यांची, आमदारांची, खासदारांची, मंत्र्यांची, ती पोसण्यासाठी जेवढ्या किमतीचं टेंडर काढायचं असेल ते काढा, बोगस बिल काढा, आमची कुठलीही तक्रार असणार नाही. ते एकदा त्या ठेकेदाराला देऊन टाका आणि त्याला सांगा की या रस्त्याचं टेंडर दुसरं कोणतेही भरू नको.
आणि जे कोणते आता नवीन टेंडर निघेल ते चांगल्या ठेकेदाराला दिलं तरच रस्ता होईल. पुन्हा हे लुटारूला ठेकेदार आले तर प्रवाशांच्या हालाला पारावार उडणार नाही. जे कोणी भ्रष्ट अधिकारी, भ्रष्ट मंत्री, भ्रष्ट आमदार, खासदार जे कोणी ठेकेदाराला पाठीशी घालतायत त्यांनी एकदाच वाडा भिवंडी या रस्त्यावरनं प्रवास करावा. त्यांच्या लक्षात येईल की प्रवाशांचे किती अतोनात हाल सुरू आहेत आणि या रस्त्याची दुर्दशा कशी झालेली आहे. आणि म्हणून थोडी तरी दयामाया दाखवा. काय भ्रष्टाचार करायचा असेल त्याच्यासाठी एक वेगळं टेंडर काढा. मात्र खड्डे भरण्याचं तुम्ही टेंडर काढताय, पुन्हा पुन्हा काढताय, मात्र खड्डे काही भरले जात नाहीत. खड्डे आहेत तिथेच आहेत, फक्त बिलं निघतायत. प्रवाशांच्या संतापाचा उद्रेक होण्याआधीच जर सुधारलात तर ठीक आहे, नाहीतर आपल्या हातातून सगळं काही जाईल, हे लक्षात ठेवा.